नमस्कार मित्रांनो, हरियाणातील पानिपत येथे मराठ्यांच्या पराक्रमाचं स्मरण करणारं स्मारक उभं करायचं म्हटल्यावर सेव गाझावाल्या जितेंद्र आव्हाडांच्या पोटात दुखणं स्वाभाविकच होतं. त्याच्याऐवजी त्यांचा मतदारसंघ असलेल्या मुंब्र्यामध्ये गाझात पराक्रम गाजवलेला, त्यांच्या दृष्टीने पराक्रम, जगाच्या दृष्टीने दहशतवाद गाजवलेल्या याहिया सिनवर, इस्माईल हानिया किंवा मग लेबेनॉनमधल्या हिजबुल्लाच्या हसन नसरल्ला वगैरे यांची स्मारकं बांधायची असती तर ते एका पायावर उभं राहून त्याचं समर्थन करते झाले असते. मागे देखील त्यांनी त्या इशरत जहानच्या नावाने, शहीद इशरत जहानच्या नावाने ॲम्ब्युलन्स चालवली होती. पण मराठ्यांच्यासाठी स्मारक काढायचं झाल्यावर, स्मारक बांधायचं झाल्यावर आव्हाडांच्या पोटात दुखणं स्वाभाविक होतं. त्यांनी हा मुद्दा महाराष्ट्राच्या विधानसभेत बाहेर काढला. नुसता बाहेर काढला नाही तर त्याला जातीय रंग द्यायचा प्रयत्न केला की पानिपतमध्ये जो पराभव झाला तो पेशव्यांचा पराभव होता, तो सदाशिवराव भाऊंच्या चुकीमुळे झालेला पराभव होता वगैरे वगैरे. ऐकूया काय प्रश्न होता त्यांचा आणि याचं उत्तर त्यांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे मागितलं. स्वाभाविकच आहे.
पानिपतचं स्मारक का? कारण का पानिपतमध्ये मराठे जिंकले नाही तर त्यांचा दारुण पराभव झाला.
एक पानिपतच्या संदर्भात मी आपल्याला फक्त एवढंच निदर्शनास आणून देतो.
बघा, पानिपतचं स्मारक का मराठी जिंकले नाहीत, त्यांचा दारुण पराभव झाला, जगात असं कुठे पराभवाचं स्मारक बांधत नाहीत असं आव्हाडांनी सांगितलं आणि मुख्यमंत्र्यांकडनं त्याचं उत्तर मागितलं. आणि देवेंद्र फडणवीसांचं उत्तर जे आहे त्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही हा व्हिडिओ अवश्य बघा, यूट्यूबवर उपलब्ध आहे. देवेंद्र फडणवीसांनी स्वतः तो अपलोड केलेला आहे, पण त्याच्याबद्दलच मी बोलणार आहे.
की इतक्या वर्षामध्ये पानिपतच्या लढाईला सातत्याने आपण म्हटलेलं आहे की आमची शौर्याची लढाई. याचं कारण काय माहिती आहे? पानिपतच्या लढाईशी किंवा अहमदशाह अब्दालीशी मराठ्यांचा काही संबंध नव्हता, नाही नव्हता. तो काळ असा होता की ज्या काळामध्ये संपूर्ण देशामध्ये मराठ्यांनी एक आपली ताकद उभी केली होती आणि वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या लोकांना बसवलेलं होतं जे तिथला राज्यकारभार चालवायचे. ते मराठ्यांपुढे आपण या ठिकाणी टिकू शकणार नाही आणि म्हणून त्यांनी सांगितलं की हे तीन प्रांत, आता याचा काही मराठ्यांशी संबंध होता, पंजाब, सिंध आणि बलुचिस्तान. मराठ्यांनी त्यांना उत्तर पाठवलं, एक इंच जमीन तुम्हाला आम्ही देणार नाही. तर या तिन्ही ठिकाणी मराठे राजा नव्हते. या ठिकाणी मराठ्यांना मानणारे किंवा त्यांच्याशी संलग्न असलेले, संधी केलेले लोक त्या ठिकाणी राज्यकारभार करत होते. मराठ्यांनी त्या ठिकाणी ठरवलं आणि त्यानंतर ती लढाई झाली.
लक्षात घ्या, नॅरेटिव्हची लढाई सगळ्यात महत्त्वाची. आणि भारतावर ज्यांनी राज्य केलं, ब्रिटिशांनी राज्य केलं आणि त्यांनी हे वेळीच ओळखलं होतं की भारतावर जर राज्य करायचं असेल तर भारताला नुसतं लष्करीदृष्ट्या पराभूत करून चालणार नाही, त्याचा स्वाभिमान तोडणं आवश्यक आहे. आणि त्यामुळेच ब्रिटिशांनी ज्या प्रकारे इतिहासाचं लेखन केलं, ज्या प्रकारे भारतीयांमध्ये न्यूनगंड निर्माण करणारा इतिहास लिहिला, भारतीयांमध्ये दुहीची बीज पेरण्याचा इतिहास तयार केला, तोच इतिहास दुर्दैवानी देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी आपल्या डिस्कवरी ऑफ इंडियासाठी बेस म्हणून वापरला. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचाही लुटारू म्हणून सुरुवातीला उल्लेख केला होता. पण कदाचित नेहरूंची चूक एवढीच होती की त्यांनी ब्रिटिशांचा इतिहास प्रमाण मानला, पण ब्रिटिशांची मनोवृत्ती की विभाजित करा आणि राज्य करा, विष कालवा राज्य करा, ती स्वतःला जाणत्या म्हणवणाऱ्या नेत्यांनी बरोबर आत्मसात केली आणि त्याला लागलेली विषारी फळं आज विधानसभेमध्ये प्रकट झाली. म्हणजे एकीकडे हेच लोक औरंगजेबाची कबर हा मुघलांच्या पराभवाचा एक पुरावा आहे की महाराष्ट्रात येऊन 27 वर्ष लढूनही विजय मिळवता आला नाही आणि म्हणून औरंगजेबाची कबर संरक्षित वास्तू म्हणून जपली पाहिजे, त्यांना पानिपतच्या युद्धाचं स्मारक बांधणं मान्य नाही, कारण पानिपतची लढाई हा पराभव होता आणि त्याच्यातही पुन्हा तो पेशव्यांशी खरं जसं काय संबंध आहे? ही लढाई व्यक्तीची नव्हती, ही लढाई देशाची होती. आणि तेच देवेंद्र फडणवीसांनी आपल्या उत्तरात सांगितलं. ते उत्तर काळजीपूर्वक ऐका, पण याच्यातनं जी गोष्ट ऐतिहासिक सत्य आहे ती पुन्हा पुन्हा अधोरेखित होते. हीच गोष्ट स्वातंत्र्यवीर सावरकरांनी हिंदुत्व या आपल्या ग्रंथात स्पष्टपणे नमूद केलेलं आहे. ब्रिटिशांकडून असं सांगण्याचा प्रयत्न केला गेला होता आणि दुर्दैवाने अगदी मनसेचे वगैरे लोक, कारण त्यांना तो आपला संकुचित अजेंडा राबवण्यासाठी त्याचा उपयोग होतो की म्हणजे महाराष्ट्र, गुजरात, पंजाब हे सगळं युरोपियन युनियनसारखं आहे.
आणि आपल्याकडे अशी व्यवस्था पाहिजे की केंद्र सरकारच केवळ प्रशासनापुरतं पाहिजे. अमेरिकेत जसं युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका आहे तसं त्यांना युनायटेड स्टेट्स ऑफ इंडिया, कदाचित युनायटेड कास्ट ऑफ इंडिया असंही कदाचित, म्हणजे राज ठाकरेंना युनायटेड स्टेट्स ऑफ इंडिया करायचं असेल, शरद पवारांना युनायटेड कास्ट ऑफ इंडिया वगैरे असं काहीतरी करायचं असेल. पण हे खोटं ठरवणारे अनेक पुरावे ऐतिहासिक काळापासून जेव्हा जेव्हा देशावर आक्रमण केलं गेलं, परदेशातून आक्रमण झालं, तेव्हा या देशातले राजे, या देशातले लोक त्या आक्रमणाचा प्रतिकार करण्यासाठी एकत्र झाले आणि त्यांच्याशी लढले. आणि हा इतिहास आपल्यापासनं सातत्याने लपवला गेला. आणि त्याच्याऐवजी मग कधी ग्रीसच्या किंवा मॅसिडोनियाच्या अलेक्झांडर the ग्रेटचं उदात्तीकरण, कधी मुघलांचं उदात्तीकरण, कधी तैमूर लंगचं उदात्तीकरण, कधी अफगाण टोळीवाल्यांचं उदात्तीकरण, हे सगळं आपल्याला शिकवलं गेलं. मराठ्यांचा इतिहास तोच होता. अहमद शाह अब्दालीनी किंवा दुराणीनी मराठेशाहीवर हल्ला केला नव्हता, त्यांनी दिल्लीवर हल्ला केला होता. आणि दिल्लीचं तख्त हे एका प्रकारे भारताचं, ज्याला राजधानी असं म्हणता येईल, हे तेव्हापासून त्याचं स्थान होतं. जरी मराठ्यांची राजधानी सातारा असली आणि पेशवाईचं हेडक्वार्टर पुणे असलं तरी देखील दिल्लीवर आक्रमण एका प्रकारे भारतावर आक्रमण असं समजलं जात होतं. दिल्लीचा बादशाह तेव्हा मराठ्यांना चौथाई देत होता आणि त्यामुळे आपल्याला चौथाई देणाऱ्यावर जर कोणी हल्ला केला आणि तो प्रदेश गिळंकृत केला तर तो आपल्यावरच हल्ला आहे असं मानून भारताबाहेरनं आलेल्या अब्दालीनी अशीच जी फौज उभी केली होती, ज्याच्यामध्ये अफगाण होते, ज्याच्यामध्ये अझरबैजान, तुर्कमेनिस्तान, उझबेकिस्तान या आजच्या सगळ्या, म्हणजे हा तो सगळा तेव्हा काही हे देश नव्हते, पण या सगळ्या भागातनं लोक, मर्सिनरी ज्याला म्हणतात, ते जमा करून हल्ला केला होता. तर त्याला उत्तर द्यायला आपण गेलं पाहिजे, कारण आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा अटकेपार फडकवलेला आहे आणि त्यामुळे हा सगळा प्रदेश भारताचा आहे आणि या भागावर जर कोणी आक्रमण केलं तर ते भारतावर आक्रमण केल्यासारखं आहे. म्हणून जो मी भाग आत्ता तुम्हाला ऐकवला थोडासा, अब्दालीची मागणी तीच होती यमुनेच्या पार जाऊन की आम्हाला सिंध, पंजाब आणि बलोचिस्तान हाच भाग हवा आहे. नंतर याच भागाचा कालांतराने पाकिस्तान झाला, दुर्दैव आहे, पण तो भाग भारतात असावा यासाठी मराठी लढले. ठीक आहे, लढाईमध्ये शेवटी त्या दिवशी ज्याचे फासे बरोबर पडतात, ज्याची रणनीती चांगली असते तो विजयी होतो आणि त्यामुळे मराठ्यांचा विजय झाला नाही, प्रचंड मोठं नुकसान झालं. ते नुकसान भरून यायला किती वर्ष लागली, 10 वर्ष तरी लागली. पण दुसरीकडे हाही मुद्दा देवेंद्र फडणवीसांनी अधोरेखित केला की पानिपतच्या या लढाईत जर मराठ्यांचा पराभव झाला असेल तर मग अब्दालींनी पुढे येऊन दिल्लीवर राज्य का केलं नाही? भारतावर जी सगळी आक्रमणं झाली ती भारतावर राज्य करण्यासाठीच झाली.
शक आले, हूण आले, मुघल आले, सगळेजण भारतात राज्य करायला आले, ब्रिटिशही आले, राज्य करायला आले. मग अब्दाली परत का गेला? जर तो विजयी झाला होता तर तो परत का गेला? कारण त्याला कल्पना होती की या युद्धात, म्हणजे त्या दिवशीच्या लढाईत आपली सरशी झाली असली तरी आपण मराठेशाहीसमोर भारतावर राज्य करू शकणार नाही याची त्याला जाणीव झाली. त्यांनी तो परत गेला आणि पुन्हा कधी त्यांनी आक्रमण केलं नाही. आणि त्यानंतर अवघ्या 10 वर्षात मराठ्यांनी महादजी शिंदेंच्या नेतृत्वाखाली गेलेला सगळा भूभाग परत मिळवला, दिल्लीवर पुन्हा एकदा ताबा मिळवला. आणि हा सगळा पराक्रमाचा इतिहास आहे, हा आपल्याला शिकवला गेला नाही. त्याच्याऐवजी आपल्याला न्यूनगंड मनात बाळगणारा इतिहास तयार केला. हा न्यूनगंडच आव्हाडांना जपायचा आहे, कारण त्यांच्यासाठी गाझा पट्टीचा इतिहास, तिकडच्या होणारं युद्ध, त्याचं ते स्वातंत्र्य युद्ध त्यांच्या दृष्टीने, हे सगळं महत्त्वाचं आहे. पण आज मात्र त्यांचे फासे चुकीचे पडले. सेव गाझा करणारे आव्हाड पानिपतच्या रणांगणावर उतरले आणि त्यांना असं वाटत होतं की देवेंद्र फडणवीसांचे सदाशिवराव भाऊ करू, पण प्रत्यक्षात मात्र विधानसभेमध्ये देवेंद्र फडणवीसांच्या फलंदाजीपुढे आव्हाडांची अवस्था आत्ता जशी गाझाची अवस्था झालेली आहे बेचिराख, तशी आव्हाडांची अवस्था झाली. आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टीचं स्मरण करणं आवश्यक आहे. देवेंद्र फडणवीसांनी तीच गोष्ट सांगितली की ही मागणी आहे ही तिथे स्थायिक झालेल्या मराठी लोकांकडनं, जे रोड मराठा म्हणून ओळखले जातात आणि ते तिकडे पानिपतचा स्मरण दिवस साजरा करतात आणि त्यांची महाराष्ट्राकडनं एवढीशी अपेक्षा, एवढीशी अपेक्षा की महाराष्ट्राने त्यांनी जे स्मारक छोटेखानी उभं केलं आहे त्याला मदत करावी आणि तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभारावा. पण बहुधा या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यालाही आव्हाडांचा विरोध असावा, कल्पना नाही. पण त्यामुळे विधानसभेत ते मोठ्या आवेशात आले होते की यामध्ये फडणवीसांना ओढून त्याच्यात पेशवाईला आणून आपल्या गुरूंचे, कारण ते सध्या एकदम शांत झालेत, काही बोलत नाही आहेत, त्यामुळे त्यांची लढाई आपण लढू. पण प्रत्यक्षात मात्र सेव गाझा नाही तर गाझा पट्टीसारखी विद्रूप अवस्था आव्हाडांची झाली. काय करणार, चुकीची लढाई त्यांनी आणि चुकीचं रणांगण त्यांनी निवडलं. पण ही गंमत बघण्यासाठी यूट्यूबवर पानिपतची लढाई म्हणजे विधानसभेतली पानिपतची लढाई अवश्य पहा, एवढीच तुम्हाला सूचना आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH48.